शनी जेव्हा वक्री होतो ना, तेव्हा तो फक्त आपल्याला कर्माचं फळ देत नाही, तर भूतकाळातील अपूर्ण गोष्टी परत समोर आणून देतो. हा काळ मनुष्याला स्वतःकडे बघायला भाग पाडतो. नातेसंबंध, जबाबदाऱ्या, व्यवसाय, भागीदारी याचं पुनर्मूल्यांकन आपल्याला करावं लागतं. प्राचीन ज्योतिषशास्त्रात असं म्हटलंय की वक्रे पापग्रहेर नित्यम क्लेशदम भयदम स्मृतम. याचा अर्थ असा आहे की पापग्रह म्हणजे शनी, मंगळ, राहू जेव्हा ते वक्री होतात, राहू वक्री होत नसतो, राहूची गती ही वक्रीच असते, तेव्हा ते ताण, चिंता आणि क्लेश वाढवतात. पण याचा अर्थ त्रास होतो असा नाही. जर हा काळ संयमाने घेतला तर वक्री शनी आयुष्यातील चुकीच्या सवयी दूर करतो, कर्म सुधारण्याची संधी देतो आणि भविष्य सुरक्षित करतो. वक्री शनीत संघर्ष वाढतो, पण तो संघर्ष आपल्याला परिपक्व करतो. अशा वेळी संयम, शिस्त, प्रामाणिकपणा आणि कठोर परिश्रम हेच मुख्य उपाय असतात बरं का. का बरे असे? वक्री शनी मित्रांनो मीन राशीत झालेला आहे, कन्या राशीच्या सप्तम भावात झालेला आहे. आणि हा सप्तम भाव म्हणजे काय आहे? वैवाहिक जीवन, भागीदारी म्हणजे व्यवसायातील पार्टनरशिप, व्यवहार, समाजातील स्थान, सहकार्य आणि तुमची प्रतिमा याचं प्रतिनिधित्व त्या सप्तम स्थानावरून केलं जातं. आणि शनी जेव्हा ह्या भावात वक्री होतो तेव्हा तो जुन्या गोष्टींची परीक्षा पुन्हा घेतो. यात चांगल्या आणि कठीण दोन्ही बाजू असतात, पण त्या तुमचं जीवन मजबूत करण्यासाठी असतात हो. मग याचे सकारात्मक पैलू पण आहेत. नातेसंबंधांमध्ये खोल समज वाढतो. तुमच्या वैवाहिक किंवा इतर प्रेमसंबंधांमध्ये केवळ वरवरचं नातं न ठेवता आता एकमेकांना समजून घेण्याचा आणि स्थिरता निर्माण करण्याचा काळ सुरू होतो. कुठे समज गैरसमज होतोय का, कुठे संवाद कमी पडतोय का, याचा शोध तुमच्या अंतर्मनाला लागेल. व्यवसायातील भागीदारीत पारदर्शकता येत जाते बरं का. व्यवसायामध्ये तुम्ही पार्टनरशिपमध्ये नीट नियम ठरवून दिले जातील आणि त्यातून तुम्हाला मग तुमचा कम्युनिकेशन गॅप, गैरसमज टाळून व्यवसायाला पुढे नेता येईल. कोण काय करतंय, जबाबदारी कुणाची आहे, हे जर तुम्ही स्पष्ट केलं ना तर पुढे वाद होण्याचं कारणच नाही, सगळ्या गोष्टी सुरळीत होतील. वास्तविकतेचा सामना मात्र करावा लागेल, त्यातूनच यश मिळतो. कारण शनी काय सांगतो, खऱ्या गोष्टींकडे बघा. तुम्ही ज्या नात्यात किंवा व्यवहारात असाल ना त्यातले वास्तव जाणून घ्या. यातून पुढच्या योजनेसाठी तुम्हाला योग्य दिशा मिळेल.
याचबरोबर मित्रांनो, आत्मशिस्त पण निर्माण होईल आणि त्यातूनच टिकणारी प्रगती होईल. शनी तुमच्या संयमाची परीक्षा घेतो, पण त्या परीक्षेतून तुम्ही बाहेर पडलात तर यश मिळेल ना, तुमच्या कामाला गती मिळेल, दिशा मिळेल. खोटी नाती ही गळून पडतात अशा काळात, खरी माणसं उरतात. शनी खोटं खोटं झटकून टाकतो बरं का, त्यामुळे आजूबाजूच्या माणसांचं तुम्हाला खरं स्वरूप कळेल आणि ही गोष्ट तुमच्या भावी आयुष्यात उपयोगी पडते. याचबरोबर सावधतेचे पैलू कन्या राशीसाठी असतात. काय असतील मग ते? पण काय होतं की नात्यांमध्ये तणाव तयार होतो. का होतो? घाईघाई केल्याने वादविवाद वाढतात. घाई करण्याची प्रवृत्ती वक्री शनीच्या काळात तयार होते आणि त्यातून मग गैरसमज निर्माण होऊ शकतात. ते टाळायचं आपल्याला. शांतपणे वेळ द्या तुम्ही नात्याला आणि चर्चा करा, म्हणजे प्रत्येक वेळी गैरसमज होणं बंद होईल. संशयी वृत्ती थोडी वाढत जात असते. व्यवसायामध्ये पण स्पष्टता गरजेची आहे. पार्टनरशिप जर असेल ना, तर प्रत्येक वेळी लिहून ठेवलेली कागदपत्र असतात ना, ती व्यवस्थित तपासणं गरजेचं आहे. कोणत्याही गोष्टीला तोंडी मान्यता देऊ नका, त्याचं प्रॉपरली पेपर रायटिंग करा. सप्तम स्थानात शनी वक्री असताना काय होतं, स्नायू, सांधे किंवा पचन संस्था यावर थोडा ताण निर्माण होतो. त्यामुळे वैद्यकीय चिकित्सा पण आपण करून घ्यावी. बृहत पाराशरी होराशास्त्र याबद्दल काय सांगतं? सप्तमे शनीना दृष्टे पत्न्या क्लेशो भवेद्ध्रुवम, परंतु धैर्य संयुक्त सर्वम सिद्धिं प्रयच्छति. शनी जर सप्तम स्थानात असेल ना, तर वैवाहिक जीवनात काही तणाव संभवतो, पण जो धैर्याने वागेल त्याला यश निश्चित मिळेल ना. म्हणून कन्या राशीसाठी एक प्रॅक्टिकल ॲडवाईस, म्हणजे तुम्हाला सल्ला असा असेल ना की संवाद वाढवा. जोडीदार किंवा भागीदार यांच्याशी प्रामाणिकपणे बोला आणि समोरच्याचं म्हणणं पण समजून घ्या. तडजोडीची मात्र तयारी ठेवावी लागेल. थोडं झुकून वागलं तर मोठं नुकसान टळतं ना. व्यवहार लेखी स्वरूपात ठेवलेच पाहिजेत, व्यवहारात स्पष्ट तर पाहिजेच. वक्री शनीच्या दृष्टीचा कन्या राशीवर जो परिणाम आहे ना, तो कसा होईल? शनीच्या तीन दृष्टीचे विशेष परिणामही तुम्हाला जाणवणार आहेत, कारण ती भाग्यभावावर पडणारी दृष्टी आहे. भाग्य, गुरु, धार्मिकता, वडीलधाऱ्यांचे मार्गदर्शन, उच्च शिक्षण यावर त्या दृष्टीचा प्रभाव असेल. त्यामुळे भाग्याचा मार्ग थोडा विलंबित पण तपासणीस तो पात्र होत असतो. जुने अपूर्ण राहिलेले शिक्षण, अभ्यास, कोर्सेस याकडे तुम्ही लक्ष देताल. तुमची शिक्षणाबद्दलची एखादी इच्छा आहे ना, ती पण पूर्ण होईल. वडीलधाऱ्या व्यक्तींबरोबर पण संवाद वाढेल, पण तिथं मतभेदही संभवतात. आध्यात्मिकतेकडे ओढ वाढेल, पण त्यात अडथळे येऊ शकतात. नोकरीत किंवा व्यवसायात तुम्हाला मित्रांनो वरिष्ठांकडून थोडा दबाव जाणवू शकतो बरं का. परदेश यात्रा ज्या असतात किंवा उच्च शिक्षणाच्या योजना ह्या थोड्या रखडू शकतात, पण योग्य प्रयत्नांनी त्या पूर्ण होतील.
आता ह्या शनीचे वक्री शनीची जी दृष्टी आहे ती तुमच्याच राशीवर आलेली आहे, म्हणजे त्याला सातवी दृष्टी म्हणू शकतो आपण. खूपच खास आहे दृष्टी बरं का, कारण की वक्री शनी हा थेट तुमच्या विचारसरणीवर, आरोग्यावर, वागणुकीवर नजर ठेवतोय बघा. स्वतःकडे पाहण्याची गरज तुम्हाला भासेलच. आपण योग्य मार्गावर आहात हे तुम्ही वेळोवेळी चेक करताल, ज्याच्याकडे तुम्ही आधी दुर्लक्ष करत होता. माझा मार्ग काय याच्यामध्येच तुम्ही कन्फ्यूज आहात. आरोग्यावर विशेष लक्ष द्या, विशेषतः सांधेदुखी, त्वचा आणि पचनसंस्था, जे मी तुम्हाला थोड्या वेळापूर्वी सांगितलं. व्यवहारात संयम ठेवा, आत्मपरीक्षण करा. अहंकार किंवा हळवेपणाने वागण्याची तुमची शक्यता आणि वृत्ती वाढेल. पण शनी हा शांततेने जिंकण्याचा ग्रह आहे, तो असा घाई गडबडीत काही मिळवून देणार नाही बरं का. आता ह्या कन्या राशीचा मित्रांनो चतुर्थ भावावर म्हणजे धनुराशीवर शनीची दृष्टी येते. स्थावर मालमत्ता, आई, मानसिक समाधान, घरगुती प्रश्न याच्यावरती हा शनीचा प्रभाव पडेल. घरासंबंधी मोठे निर्णय घेणे पण शक्य होईल, पण विलंब आणि पुनर्विचार पण करावा लागेल. घरगुती जबाबदाऱ्या वाढतात. आईच्या आरोग्याची विशेष मात्र काळजी घेतली पाहिजे. आईला काही ना काहीतरी सांधेदुखी किंवा पोटाचे त्रासही होऊ शकतात. वाहन खरेदी, घर बदलणे किंवा प्रॉपर्टीचे जे व्यवहार असतात ना, त्यात थोडे अडथळे होऊन विलंब होऊ शकतो. त्यामुळे मानसिक शांतता राखणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही ज्यांना तुम्ही गुरु मानता त्यांची उपासना तुम्ही करू शकता. भाग्य, आरोग्य, नातेसंबंध आणि घरगुती जीवन यावरती वास्तव काय आहे याचा सर्च तुम्ही ठेवत राहाल. हे अडचणींचे संकेत नाही तर सुधारणा करण्याची एक मोठी संधी आहे. संयम, शिस्त, प्रामाणिकपणा आणि मनःपूर्वक प्रयत्न केला ना तर या काळातून तुम्हाला प्रचंड शिकायलाही मिळेल. म्हणून तुमच्यासाठी एक प्रॅक्टिकल सल्ला आहे, जुनी कामं पूर्ण करा. नशीब तुमच्या बाजूला आहे, पण तयारी पूर्ण असेल तरच. याचबरोबर नातेसंबंध जपा, अहंकाराला थारा देऊ नका, आरोग्य सांभाळा, शरीरावर लक्ष ठेवा आणि मनावरही. घरातील मोठे निर्णय शांततेने घ्या, घाई करू नका. ही वेळ घडवणारी आहे, मोडणारी नाही. फक्त योग्य पद्धतीने तुम्हाला ती पार पाडायची आहे. शनी तुम्हाला काय शिकवतोय? संयम आणि कष्ट याला पर्याय नसतो. त्यामुळे ही वेळ घडवणारी आहे, मोडणारी नाही. या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जे मुद्दे सांगितले ते तुम्हाला पुढील 139 दिवस तुमच्या दैनंदिन जीवनात उपयोगाला येतील. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.